MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
विमुक्त जातीतील बोगस राजपूत भामटा यांची घुसखोरी थांबवा, अन्यथा तुमचा सुपडा साफ करू. प्रतिनिधी मोहन राठोड, उमरगा. नुकत्याच एम बी बी एस प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली असून महाराष्ट्रातील विमुक्त जाती अ प्रवर्गात बोगस राजपूत भामटाने प्रचंड घुसखोरी केली असून विमुक्त जाती प्रवर्गाच्या विद्यार्थ्यांच्या तब्बल तीनशेपेक्षा अधिक जागा बोगस राजपूत भामटांनी हडप केल्या आहेत. यासाठी गोर बंजारा समाजातील अग्रेसर असलेल्या गोरसेना या सामाजिक संघटनेच्या वतीने आज संपूर्ण महाराष्ट्रात जिल्हाधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत शासनाला निवेदन देऊन ही घुसखोरी थांबवण्याची विनंती केली आहे. अन्यथा येणाऱ्या निवडणुकीत विद्यमान सरकारचा सुपडा साफ करण्याचा गंभीर इशारा गोरसेनेने दिला आहे. धाराशिव जिल्हा अधिकारी यांना निवेदन देतेवेळी गोरसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री जगन्नाथ चव्हाण, जिल्हा सचिव माननीय श्री राजाभाऊ चव्हाण, जिल्हा उपाध्यक्ष माननीय श्री मोहन राठोड, बाळू चव्हाण, कालिदास चव्हाण, राजूदास राठोड, अमोल राठोड, राजू राठोड, बालाजी राठोड, किसन राठोड, गंगाराम राठोड आणि जिल्ह्यातील इतर गोरसेना सैनिक उपस्थित होते. या मागण्या मान्य न झाल्यास येत्या निवडणुकीला संपूर्ण विमुक्त जाती अ प्रवर्गातील जातींचे, विशेषतः बंजारा जातीमध्ये तीव्र संताप निर्माण होऊन भविष्यात राज्य सरकारला फार मोठी किंमत चुकवावी लागणार असल्याची चर्चा आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.